काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी काही घोषणा केल्या. पूरग्रस्तांसाठी एकतीस हजार कोटी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत जाहीर करण्यात आलेली मदत दिवाळीपूर्वीच देण्यात येईल, असंही फडणवीस यांनी सांगितले. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्याकडून कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार.
परभणीच्या बावन्न महसूल मंडळातील अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट मदत, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची माहिती. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामध्ये बावन्न महसूल मंडळे प्रभावित झाली असून मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई जाहीर केली आहे, असे प्रतिपादन मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले. मातीत राबणारेच मातीलाच मिळाले. महाराष्ट्रात आठ महिन्यांत तब्बल अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी संपविलं जीवन, धक्कादायक आकडेवारी समोर. राज्यातील शेतकरी जीवन संपवण्याची धक्कादायक आकडेवारी आता समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी ते ऑगस्ट या आठ महिन्यांमध्ये तब्बल अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं.
पूरग्रस्तांच्या मातीवरून साखर उद्योगात चिंता. नाममात्र कारखाने, तेही अत्यल्प नफ्यात. खरोखरच नफ्यात असणाऱ्या कारखान्यांची संख्या हाताच्या बोटावर मोजण्याइतकीच आहे. त्यामुळे शासनाला अपेक्षित असणारी रक्कम आणि प्रत्यक्षात साखर उद्योगाकडून मिळणारी रक्कम यामध्ये मोठे अंतर असल्याचे दिसते. यातून राज्य शासन व सहकारी कारखाने उद्योग यांच्यातील मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे.
पॅकेजमुळे शेतकरी पुन्हा उभा राहावा. अतिवृष्टीचा फटका बसलेल्या बळीराजाला सावरण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर केलं आहे.
या शेतकऱ्यांना नाही मिळणार पीएम किसान योजनेचा लाभ, लागलीच तपासा तुमचे स्टेटस. या शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता मिळणार नाही. तर उत्तर भारतातील चार राज्यांमध्ये अगोदरच हा हप्ता जमा करण्यात आला आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात, महाराष्ट्रातून येत्या दोन दिवसात पाऊस माघारी फिरणार, आयएमडीचा अंदाज, असे राहणार हवामान. राज्यात हवामान उबदार आणि आर्द्रता कमी होण्यास सुरुवात होईल. हवामान विभागाच्या अंदाजानुसार गेल्या आठवड्यात तयार झालेल्या शक्ती चक्रीवादळाची तीव्रता झाली आहे.
अतिवृष्टीच्या मदतीमध्ये नांदेड जिल्ह्याला भोपळा, शेतकरी शेतमजुरांचा उपविभागीय कार्यालयावर मोर्चा. नांदेड जिल्ह्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा, अतिवृष्ट शेतकऱ्यांना प्रति एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी आणि शेतमजुरांना प्रति कुटुंब तीस हजार रुपये सरण नुकसान भरपाई द्यावी.
बीडमध्ये गुरुकुलात धिंगाणा, अकरा विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण, एकाची प्रकृती चिंताजनक. परळीमध्ये दोन तरुणांनी अकरा विद्यार्थ्यांना बेल्ट आणि काठीने अमानुष मारहाण केली. एवढेच नाही तर गुरुकुल चालकाचे वडील बालासाहेब शिंदे यांच्यावरही प्राणघातक हल्ला केला गेला आहे.